माझ्या गावी बघितल्यात मी, अं, जेव्हा सुट्टीत असताना मी गावी जायचे तेव्हा मी बघायचं की माझ्या मी जशी ग्रो होत चालले, अच्छा हिचं पण लग्न झालं, अच्छा हिचं पण लग्न झालं. ही खूप अ, खंत अ, देणारी गोष्ट आहे. सो कुठेतरी अ, हा मेसेज की शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे पोचवण्याचा मी कमळीद्वारा अ, कमळीद्वारे प्रयत्न करते आणि मला खूप आनंद आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचा प्रोमो येतो आणि तो प्रोमो इतका व्हायरल होतो. खरं तर शिक्षणा रिलेटेड हा प्रोमो आहे आणि शिक्षण ही सध्या काळाची गरज आहे. शिकलो तर पुढे जाऊ शकतो. खरं तर मालिकेचा जेव्हा प्रोमो येतो ना तेव्हा आपल्याला उत्सुकता असते की मालिका काय असणार आहे, कशाबद्दल असणार आहे. पण शिक्षण हा विषय जेव्हा येतो ना तेव्हा एक कुतूहल वाटतं. जेव्हा तुला कळालं की ही मालिका त्या विषयावर येते आणि अशा पद्धतीचा प्रोमो आहे, प्रेक्षक इतकं प्रेम करतात आणि आता शिक्षणाला खूप जास्त महत्व आहे. सो एकंदरीत त्या सगळ्यांबद्दल काय सांगायला आवडेल?
आणि अ, मला जेव्हा अ, ही कथा आली तेव्हा मला असं वाटलं की हे खूप इम्पॉर्टंट मेसेज आहे जे आपण अ, एका मुली एका लहान गावातल्या मुलीद्वारा मुलीचं पात्र साकारून हे आपण पोर्ट्रे करू शकतो आणि लोकांना त्यातून बरेच इन्स्पिरेशन आणि लहान मुलांना, मुलींना की अ, शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊ शकतो. सो म्हणून मी खूप एक्सायटेड होते की मला हे करायला मिळेल. मी लगेच हो म्हणाले होते. <laughs>
ऋषी, एक वेगळं पात्र म्हणजे खूप वेगळ्या भूमिकेत आम्ही तुला बघायला मिळणार आहे. सो किती एक्सायटेड होतास आणि जेव्हा प्रोमो आला तेव्हा तर कमाल म्हणजे. सो काय सांगायला आवडेल?
अ, खूप छान आणि खूप अ, वेगळीच भूमिका आहे माझी यावेळेला आणि अ, अ, मला छान वाटतं की मला प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करण्याचा योग आला आणि ही सुद्धा भूमिका अशीच अ, खूप महत्त्वाची आणि खूप अ, जबाबदारीची भूमिका आहे. त्यामुळे अ, प्रोमोमध्ये सुद्धा तुम्ही बघितलंच असेल. सो खूप अ, खूप एक्सायटेड आहे मी ह्या शोसाठी, कमळीसाठी. सो I hope की तुम्हाला सुद्धा आम्ही अ, आमचं काम आणि आपली ही कमळीची गोष्ट तुम्हालाही खूप आवडेल. Thank you.
तुला विचारेल, कारण का कॉलेजमधली मुलगी म्हणजे कॉलेज लाईफ म्हटलं की एकदम टिपटॉप असतं. सो आता कमळी आणि तू समोरासमोर आलेले आहेत, आम्ही प्रोमोमध्ये बघितलंय, तुझा एक वेगळाच लुक आहे, तुझा एक वेगळा ऑरा आहे. सो कमळी बरोबर आता तुझं होणार आहे टफ. सो काय सांगशील? आणि एकंदरीत कॉलेजमध्ये सगळं आपल्याला माहोल एक वेगळा असतो, एक आपला ग्रुपरिझम असतो, सो त्याबद्दल काय सांगायला आवडेल?
सो सध्या मी कॉलेजमध्येच आहे आणि माझ्या कॉलेजमध्ये त्यामुळे असं काही होत नाही, कारण की मला अटेंड करायला मिळत नाही. मी एक्झाम मध्ये जाते, पण सपोर्ट खूप मिळतो. आणि शोबद्दल सांगायचं झालं तर मग शोमध्ये मी आणि कमळी ऑब्व्हियसली रायवल असणार आहे आणि एव्हरी टाईम ती काही करायला जाईल, मी मध्ये येईन, असंच आहे जसं तुम्हाला प्रमोमध्ये दिसलं.
आणि अ, भूमिका करताना असं अ, थोडंसं म्हणजे गिल्ट पण वाटतं, because मुळात मी तशी नाही आणि कोणी मुळात एवढं हे नसतं क्रुएल, त्यामुळे ऑब्व्हियसली करताना असं थोडं वाईट वाटतं, पण it's just a role play करावाच लागतो. तर अ, पण मज्जा पण येते, म्हणजे अ, सतत असं रडवण्याचं काम आहे तर मजा येते. <laughs>
येस, रडवण्याचं काम असलं तरी kamli काय मागे हलणार नाहीये. मगाशी ज्या मुलांचा उत्साह बघितला, सो तू नेहमी म्हणतेस किंवा हा पण म्हणाला की या मुलांच्या मनात आता काय चालू असेल माहित नाही. आपल्या शाळेत देखील असा एखादा प्रोग्राम व्हायचा तेव्हाही आपण एक उत्साह असायचा की काहीतरी मजा येते. सो एखाद्या शाळेच्या आठवणी की मी खूप आता शाळेला मिस करते ह्या मुलांना बघून, कारण का मला पण मी जेव्हा आत आली ना हा आवाज वगैरे बघून असं वाटलं यार आपण पण तेव्हा असं केलं. मग एक छोटासा बिस्किटचा पुडा मिळायचा, चला टाळ्या वाजवायला सांगितलं शिक्षकांनी टाळ्या वाजवा. सो एखाद्या तिघांच्या अशा काहीतरी आठवणी की जी नाही विसरू शकत शाळा म्हटलं.
अ, तेच मी म्हणजे ह्यांना बघूनच इतकी मज सगळ्या गोष्टी आठवत होत्या की आता कदाचित आता निखिल मगाशी म्हणाला कदाचित मॅथ्सचा लेक्चर ह्यांचा बंक झालेला असेल, त्यामुळे वेगळीच मजा असेल, त्याचा आनंद असेल त्यांना की आता आज आपला मॅथ्सचा मॅथ्सचा पिरियड आज मिस झालाय, तर त्याच- ते, ते खूप खुश आहेत. मग अ, जसं ते बिस्किटं वाटतात असं आम्ही पण ऐकलं, आम्ही असं बिस्किटं वाटतात <laughs> असं झालं आम्हाला. तसं खूप आठवतंय, असं खूप गोष्टी आहेत, आपण एक गोष्टी स्पेसिफिक सांगू शकत नाही, पण मजा यायची शाळेचे दिवस खरंच आज आठवले.
खूप अ, अ, मजेशीर असतात मुलं आणि कायमच लहान मुलांबरोबर, शाळेतल्या मुलांबरोबर इंटरॅक्ट करायला मज्जा येते, कारण अ, एकतर ते खूप इनोसंट असतात आणि अ, ते त्यांचं जे काही प्रेम असतं ना ते खूप असं इनोसंट आणि खूप रिअल असतं. सो ते हाय करतायत, ते आपल्याला बोलायला येत आहेत, ऑटोग्राफ घ्यायला येत आहेत. त्यात आत्ता एक मुलगी होती, तिने ती माझ्यासाठी खूप असे कागद घेऊन आली माझ्यासाठी ऑटोग्राफ द्यायला, पण पेन नव्हतं. तिने इतकं पेन शोधलं, शेवटी तिला शेवटी पेन मिळालं, तर मलाच आनंद झाला, हा बाबा पेन मिळाला हिला. <laughs> So it's fun.
शाळेच्या आठवणी म्हणायला गेलं तर अ, सगळ्यात जास्त मज्जा ॲन्युअल डेला यायची, कारण की ॲन्युअल डेला म्हणजे खायला मिळायचं, कपडे वेगळे सिव्हिल ड्रेस घालायला मिळायचा आणि मेन म्हणजे माझा अ, कायम ना डान्स चांगला असायचा, त्यामुळे मला मिडलमध्ये उभं करायचे, तर मला पूर्ण मेन कॅरेक्टर वाईज यायचे. त्यामुळे मला शाळेत ॲन्युअल डे मी कधीच विसरू शकत नाही. शाळेतले जे ॲन्युअल फंक्शन असायचे ते कधीच नाही विसरू शकत, कारण की हे सगळी जी ॲक्टिव्हिटी आहे ती आम्हाला ॲन्युअल डेलाच म्हणजे असं एक्सपिरियन्स करायला मिळायचे आणि तेव्हा खूप छान वाटायचं.
खरं तर जेव्हा मालिका सुरू होईल तेव्हा मेन विषय मेन विषय कळणार आहे की मालिका नेमकी कशी असणार आहे, कोणत्या वळणावर जाणार आहे. पण जेव्हा आपण म्हणतो ना की गावची मुलगी म्हटलं की दोन वेण्या, तिचं एक साधं राहणं, पण kamli तशी नसणार आहे. kamli समोरच्याला बरोबर उत्तर देणार आहे तिच्या शिक्षणातून. सो एकंदरीत हा प्रवास तुझ्यासाठी कसा आहे की कारण का तुला एखादा मेसेज द्यायचा आहे, एक कलाकार म्हणून देखील, एक भूमिका करतेस म्हणून देखील तुला तो प्रेक्षकांपर्यंत मेसेज पोहोचवायचा, तर त्याबद्दल काय सांगशील?
खरंच ही एक खरं तर एक जबाबदारीच आहे. म्हणजे आपल्याला जो मेसेज मेसेज लोकांपर्यंत पोचवायचा आहे तो खरंच पोचला जातोय का? सो हे कुठेतरी एक मागे दडपण असतं, पण ते मी माझा प्रयत्न करते, आमची टीम प्रयत्न करते की त्या पात्रातून लोकांपर्यंत तो खरंच इन्स्पिरेशनल मेसेज पोचेल. आणि खरंच आत्ता परिस्थिती अशीच आहे की अजून बऱ्याच खेडेगावात अशा मुली आहेत, असे मुलं आहेत. मेन तर मुली म्हणायला हवं की ज्यांना शिक्षण घेता येत नाही कारण त्यांच्या आजूबाजूला म्हणजे पुढचं शिकण्यासाठी काहीच नाही आहे, सोर्सच नाही आहे. सो त्यामुळे त्यांना लग्न करावं लागतं. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि मी माझ्या गावी बघितल्यात. मी जेव्हा सुट्टीत असताना मी गावी जायचे तेव्हा मी बघायचं की माझ्या मी जशी ग्रो होत चालले, अच्छा हिचं पण लग्न झालं, अच्छा हिचं पण लग्न झालं. ही खूप खंत देणारी गोष्ट आहे. सो कुठेतरी हा मेसेज की शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे पोचवण्याचा मी कमळीद्वारा कमळीद्वारे प्रयत्न करते आणि मला खूप आनंद आहे आणि खूप छान वाटतंय की असे रोल माझ्या वाटेला येतात जिथे मला लोकांना प्रेरणा देता येते.
क्या बात आहे. आणि आता नुकत्याच शाळा सुरू झालेल्या देखील आहेत आणि मुलांना मगाशी सांगितलं ही मालिका बघायची आहे, सो सगळे बघणार आहे, पण जे प्रेक्षक ही मालिका बघण्यासाठी जास्त उत्सुक आहे प्रोमो बघून, सो त्या तिघांना तुम्हाला काय सांगायला?
की खूप मजा येणार आहे तुम्हाला बघायला. म्हणजे ऋषी अनिका सोबत अजून बरेच कलाकार आहेत जे वेगळे वेगळे भूमिका करतात आणि त्यां त्यांचे कॅरेक्टर्स कसे आहेत, त्यांचं कमळीच्या प्रवासात कसं सगळं असणार आहे हे बघायला तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. आणि कमळीचा मुळातच शिक्षणासाठीचा जी धडपड आहे शिक्षणासाठीची ती बघायला पण तुम्हाला मजा येणार आहे आणि ती ते स्वप्न खरंच कसं पूर्ण करू शकेल हे बघायला तुम्हाला मिळणार. सो येत्या तीस जून पासून पाहायला विसरू नका कमळी, दररोज रात्री नऊ वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.